शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. अ, माझं नाव महेश अनंत म्हात्रे.
हं.
ही गाडी जयश्री भरतशेठ म्हात्रे आणि सुरुबाई स्वर- स्वर्गीय जयश्री भरतशेठ म्हात्रे आणि सु- सुरुबाई भरतशेठ म्हात्रे यांच्या नावाने पळती.
अं, दादा काय सांगाल, आज कोण कोण आणलेलं आहे मैदानामध्ये?
आज घरची गाडी होती, संग्राम आणि सिंबा.
ओके. अं, दादा आज बघतोय सिंबाच्या अंगावरती गुलाल पडला, अं, शर्यतीबद्दल सांगा ना, कशी काय शर्यत जमली?
शर्यत एक बैल सांगून होती, अ, संग्राम लपून होता आणि तिकडं श्यामा सांगून होता, विराट अ, पा- काकोले गावचा लपून होता. ती गाडी मैत्रीपूर्व झाली.
हं. अं, दादा आज गुलाल झाला, हा, काय सांगाल सिंबाबद्दल? कारण का बघतोय आता सध्या आपण
कारण का या गुलालाचे जाम आम्हाला आतुरता होती, कारण का मुंबईचा याचा पहिलाच गुलाल होता आणि पहिलाच गुलाल हा विजय केला, मालकाचं नाव वरती आणला वापस.
दादा कुठनं आणले या?
हा गाव आमच्या गावातनं प्रशांत म्हात्रे यांच्याकडून घेतलेला बैल आहे.
ओके, खरेदी झाली का?
हा.
कधी खरेदी केली दादा?
आता दुसरा वर्ष हा.
ओके. अं, दुस दुसऱ्या वर्षानंतर आजच शर्यत केली?
हा, आता ब- बैल घाटावर होता, घाटावर चालूच होता.
हम्म. अं, दादा मुंबई बिंजोडला आणलाय, अं, काय
हा, आज उ- उसाटणे मैदानात पहिलाच गुलाल.
हम्म. दादा पहिलेच अं, अं, दिवशी आणि पहिलाच गुलाल भेटलाय, कसा काय आनंद आहे आजचा?
आनंद तर खूप आहे आम्हाला. ज्या जाम लोकांनी टोळ केलता का बैल संपला काय, वापस मुंबईला पळू शकत नाही, ते आज मालकासाठी बैल पळाला.
अं, काय सांगाल, किती जाती असताना घेतलेला बैल?
अं, बैल साधा ते असतानाच घेतलेला आम्ही प्रशांत म्हात्रे यांच्याकडून.
आता किती जाती आहे?
अं, साधा पूर्ण करतात ते.
ओके, आता कर्जात लावलाय.
हा
अं, दादा पण अं, बघा जेव्हा संघर्षाचा काल असतो ना तेव्हा कुठे ना कुठे तरी आपल्याला
हा. कारण का संघर्ष काळात आम्ही जाम ट्रोल, आमच्या इकडनं जाम ट्रोल ऐकलेत, कारण का हा बैल शेटनी अ, संपलीला घेतला, असा घेतलाय, पण तर आम्हाला माहित होतं आमचा बैल काय करू शकतोय. कारण का त्याने आजारात एवढा एक सहा सहा ते एक वर्ष, सहा महिने ते एक वर्ष त्याने आजारात काढले.
हम्म. अं, दादा पुन्हा एकदा त्याच
त्या या शेटच्या यशाचा फल आज त्यांनी आम्हाला करून दाखवलाय.
दादा पुन्हा एकदा त्याच जोशाने त्याच जोमाने आपला सिंबा पळायला लागला, त्याच्याकडे बघता आता काय वाटतंय, कशा प्रकारे शर्यती करणार आहे तुम्ही?
हा, आता आमचं एकच आहे, त्यांनी खाली आम्हाला असा गुलाला ठेवावा.
हम्म. अं, पैरा नाही दिला बरा बघा बरेच जणांनी, मग येणाऱ्या कालामध्ये त्यांनी जर तुमच्याकडून पैरा मागला तुमचं काय उत्तर असणार आहे?
आमचा सगळ्या आम्हाला नाही दिलाय ना त्यांना नाही देणार. बरे आमच्या गाव छोटा पेरा मागितला तर त्यांना देऊ, कारण का आम्हाला पहिले ट्रोल केलाय ना त्यांना तर कधीच देणार नाही.
अं, बघा मित्रांनो, हा क्षेत्र आहे ना, कधी जेव्हा आपला नंदी पळत असताना तेव्हा कुठेतरी कमेंट ना.
आमचा बॅट पॅच होती तेव्हा सगळ्यांनी आम्हाला नाकारलेलं आहे, तर आम्ही आज घरची गाडी पळवली.
अं, काय सांगाल, कशी काय निर्णय घेतला घरची गाडी पळवायला? कारण
कारण का घरची गाडी गाडी तो दोन्ही साईडून आत पळतो, हा दोन्ही साईडून पब्लिक चारी खांदी हा पळतो, तर आम्हाला कॉम्पिटिशन होता. खालतून गाडी निघली तर शंभर टक्के अर्ध्या एक टांग्यात गाडी लावल.
दादा जेव्हा अं, बैल मुंबईला पब्लिकला पळतं, घाटावरती नेल्यावर बरीचशी बैल म्हणजे इकडे मुंबईला परत पब्लिकला पळत नाही, पण अं, सिंबाचं कसं काय आहे?
नाही, सिंबाचा दोन्ही कड असू द्या, हात असू द्या, तोच स्पीड असतो तोच.
हम्म.
वरती पण चांगला पळाला, वरती पण चांगला नाव ठेवला. या आता खालती आला, खालती पण तोच दहशत करून पळतोय.
दादा आज बघा चांगली गाडी पळाली, सिंबाकडे बघता काय वाटलं? कारण का घाटावर तर पळत होता दोन वर्षानंतर आज कुठून कुठेतरी तुम्हाला तुमच्या यशाचं अं, म्हणजे तुम्हाला मेहनतीचं फल आलंय, काय सांगाल?
या ज्या गोष्टीचा खूपच आनंद आहे, कारण का आमचा शेठ असता सूरजभाई म्हात्रे तर अजून जास्त आनंद असता आम्हाला, कारण का तो घरी आहे, काही कामा नसतं, पण आज आम्ही आहे तर आम्हाला खूप आनंद आहे.
अं, दादा पुढचं नियोजन कसं काय करताय सिंबाचे? बघा पब्लिकला चांगला
आता बघू, पेरा चांगला भेटला नाही तर आम्ही जास्त करून घरचीच गाडी पळू.
हम्म, बघा मित्रांनो, घरच्या गाडीचा आनंद पण काय वेगळाच असतं. काय सांगाल?
घरच्या गाडीचा बघा का पेरा असला का हा कमी पा, पण घरच्या गाडीचा गुलाल घेत नाही हे खूप मोठी गोष्ट आहे आता मुंबईमध्ये.
शंभर टक्के. आजच्या या गुलालासाठी खूप सारे शुभेच्छा तुम्हाला दादा. अं, नक्कीच सिंबा जसा आजचा पळतोय ना तसंच कायम गुलालामध्ये राहू द्या. धन्यवाद दादा.
Thank you.